हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सकाळी 10 वाजून 36 मिनिटांनंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. दुपारी 12 वाजून 42 मिनिटांनंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. उत्तर रात्री 2 वाजून 11 मिनिटांनंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 10 वाजून 36 मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल, तर रात्री 10 वाजून 50 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ जाणार की अशुभ हे आपल्याला ज्योतिषीच आपल्या कुंडलीच्या माध्यमातून सांगू शकतो. मित्रांनो, अशुभ असेल तरच आपण शनिदेवतेची पूजा अर्चा जे काही धार्मिक सेवा आहे ती करायची आहे. मित्रांनो, शुभ असेल तर करायची काही गरज तशी नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 14 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्य स्थिती देखील आपण जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रहामध्ये कोणीही अस्तंगत ग्रह नाही. वक्री ग्रहामध्ये शनी हा 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्रीच असणार आहे. तर या वक्रीपणाचे फळ शनी जातकाला काय देणार आहे हे देखील कुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला समजावून सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके 1947 प्रभवादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे आश्लेषा नक्षत्रे शुभयोगे विष्टी करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:36 आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त आहे दिनांक 16 आणि 17. मित्रांनो, यानंतर कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त दिलेला नाही, जसे की डोहाळ जेवण असो, बारसे असो, जावळ काढणे असो, गृहप्रवेश असो, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन व पायाभरणी करणे किंवा देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे, या कुठल्याही विधीसाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही जे दोन मुहूर्त दिलेले त्यात वेळेचे बंधन असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असेल तो मुहूर्त तरच निवडावा, अन्यथा निवडू नये मित्रांनो. कारण आपल्याला मुहूर्ताचे पूर्णपणे फळ मिळायला हवे आणि मुहूर्तांमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होता कामा नये मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी 10:36 पर्यंत घबाड व भद्रा योग असणार आहे. घबाड योग हा शुभ योग आहे मित्रांनो, पण भद्रा योग हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे हे संमिश्र फळ मिळण्याची शक्यता आपल्याला राहणार आहे मित्रांनो. तेव्हा आपण अनुभव घेऊन पाहू शकता मित्रांनो. एकादशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले वडील किंवा आपली आई या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेली असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा.
आणि घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळात अर्थात दुपारी 2 ते 4 या वेळेत करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. मित्रांनो, राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत, या 1.5 तासामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्याला फक्त रेग्युलर कामं जी आहेत तीच आपल्याला यावेळी करायची आहे. विशेष किंवा महत्त्वाची कामे शक्यतो या वेळेमध्ये करू नका, अन्यथा आपल्याला यश मिळण्याची शक्यता फार कमी असणार आहे या काळामध्ये. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी संमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.